प्राचीन takshashila विद्यापीठाचा इतिहास काय आहे? साधारण दोन हजार सातशे वर्षापूर्वी प्राचीन भारतात एक जगप्रसिद्ध विद्यापीठ अस्तित्वात होते, ते म्हणजे takshashila. या विद्यापीठात दहा हजाराहूनही अधिक विद्यार्थी अडुसष्ट वेगवेगळ्या विद्या शिकत. त्यात धनुर्विद्या म्हणजे आर्चरी, मेडिसिन, वास्तुशास्त्र, अर्थशास्त्र, सर्जरी, शिकार, युद्धतंत्र, कृषी विज्ञान हे सारं काही येत. हे सगळे विषय शिकवण्यासाठी पाचशे तज्ज्ञ आचार्य म्हणजे प्रोफेसर्स होते. तक्षशिलामध्ये शिक्षणासाठी देश विदेशातून विद्यार्थी येत. आजच्या काळातील Greece, Italy, Egypt, Iran, China, Indonesia आणि जपान या देशांमधून सातत्याने विद्यार्थी येत. श्रीमंत घरातील विद्यार्थ्यांना साधारण एक हजार सुवर्ण नाणी फी असे. गरीब घरातील विद्यार्थी गुरूंच्या घरी राहून दिवसा नेमलेली कामं करत आणि रात्री शिक्षण घेत. या महान विद्यापीठाचे काही फेमस विद्यार्थी आणि शिक्षक कोण हे पाहूयात पार्ट टू मध्ये.